हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Retail. Retailचा मराठीत अर्थ किरकोळ, दुकानातून वगैरे लोकांना माल विकणे, किरकोळीने विक्री, फुटकळ विक्री, किरकोळ विक्रीची, किरकोळीने, किरकोळीने विकणे किंवा विकले जाणे, कंडी, अफवा इत्यादी सतत पसरवणे होत आहे. Retailला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, What is the retail price of this chair? दुसरा वाक्य आहे, He buys wholesale and sells retail. तिसरा वाक्य आहे, What you need is a bit of retail therapy. चौथा वाक्य आहे, We are looking for more retail outlets of our products.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.